नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गणेश आगलावे आणि स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या ganeshbazarbhav यूट्यूब चॅनलमध्ये. म्हणजेच आज दिनांक 12 फेब्रुवारी 2024. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण hingoli जिल्ह्यातील रिअल तुरीचे बाजारभाव आजचे काय आहेत ते आज आपण बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि खालील दिलेल्या घंटीच्या बटनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझे दररोजचे जे बाजारभाव व्हिडिओ अपडेट होतील ते तुम्हाला लवकर बघायला मिळतील. चला शेतकरी मित्रांनो, जास्त वेळ न लावता व्हिडिओ करूता चालू.
हे ठिकाण झाले आपल्या इकडे, हे या पट्टीत नाही आहे, पैशावर आहे. हा, हे आपली हा. हा, 94 94 सावकार 94. आता आपल्या आता या तिथून तर आपण या पट्टीतला ठिकाण राहिला नाही. हा, 5 50 55 95 5 50 55 605 605 10 15 20 25 30 35 40 45 50 55 65 750 55 95 795 795 चालली अशीन बारी पलीकडे चला.
तर शेतकरी मित्रांनो, आज hingoli मार्केटमध्ये तुरीला जास्तीत जास्त भाव मिळत आहे 9750 रुपये ते 9795 रुपयापर्यंत आणि कमीत कमी भाव मिळत आहे 9250 रुपयापासून ते 9450 रुपयापर्यंत. तुरीची क्वालिटी चांगली असेल शेतकरी मित्रांनो तर 10,000, 10,005, 10,100 असा आज hingoli मार्केटमध्ये तुरीला भाव चालू आहे. आवक आलेली आहे 1100 क्विंटलची. तर चला शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, धन्यवाद.